नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहत आहात N B Y T news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. अंबड तालुक्यातील बारसवाडा येथे गेल्या अनेक वर्षापासून श्री येडेश्वरी यात्रा महोत्सव होत असतो. यावर्षी श्री येडेश्वरी यात्रा महोत्सवास आज बुधवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत आहे. आज संध्याकाळी पाच ते नऊ या दरम्यान देवीच्या गाण्याचा कार्यक्रम होईल व परंपरेनुसार देवीच्या हळदीचा समारंभ होईल. उद्या गुरुवार दिनांक सोळा जून रोजी देवीचा पालखी सोहळा माहेरातून मंदिराकडे सकाळी सायंकाळी आठ वाजता प्रस्थान होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल. या महाप्रसादाचा व कार्यक्रमाचा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी मागणी बारसवाडा येथील गावकऱ्यांकडून होत आहे.